नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये तुळशीच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, ती हिरवीगार घनदाट होण्यासाठी घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून खत तयार करून आपण या झाडाला देणार आहोत. तर त्या वस्तू कोणत्या, त्याचा वापर कसा, किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. पण झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये लावलेल्या या तुळशीच्या झाडाची चांगली वाढ होऊन ते घनदाट होण्यासाठी कोणते खत द्यायचे हे आपण पुढे पाहणार आहोतच. पण जेव्हा आपण सुरुवातीला तुळशीचे झाड हे कुंडीमध्ये लावतो तेव्हा माती ही चांगल्या प्रतीची भुसभुशीत तयार करावी. त्यामुळे आपल्या झाडाच्या ज्या मुळ्या आहेत त्याची वाढ चांगली होऊन झाड देखील हे चांगले वाढते. तर त्यासाठी माती तयार करताना ही एक भाग साधी माती घ्यायची, एक भाग शेणखत किंवा गांडूळ खत घ्यायचे. शेणखत घेताना मात्र हे नेहमी जुने आणि चांगले कुजलेले असे घ्यायचे, म्हणजे आपल्या झाडाला त्याचा चांगला फायदा होईल. त्यानंतर एक भाग ही मुरमाड माती. तर अशा प्रकारे हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये तुम्ही थोडीशी हळद देखील टाकू शकता, त्यामुळे आपल्या झाडाला कीड किंवा बुरशी ही लागणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही माती तयार करून जर याच्यामध्ये तुम्ही तुळशीचे रोप लावलेत तर रोपाची वाढ ही चांगली होईलच, पण नंतर लवकर खत देखील द्यायची गरज ही पडणार नाही. तुळशीच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, ते हिरवेगार घनदाट होण्यासाठी याला जास्त खत देण्याची ही आवश्यकता नसते. मात्र सूर्यप्रकाश आणि पाणी या दोन गोष्टी या झाडाला योग्य प्रमाणामध्ये ह्या मिळायला हव्यात. तुळशीच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी याला जास्त सूर्यप्रकाशाची ही आवश्यकता नसते. फक्त सकाळचे किंवा संध्याकाळचे एक तीन ते चार तास एवढे जरी ऊन या झाडाला मिळाले तरी देखील हे पुरेसे होते. एवढ्या उन्हामध्येच हे झाड हे चांगले वाढते. तुळशीच्या झाडाला देण्यासाठी आज आपण घरातीलच दोन वस्तूंचा वापर करणार आहोत. तर त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे ही हळद आहे. हळद ही झाडांसाठी अतिशय उपयुक्त, फायदेशीर अशी आहे. हळद ही खत म्हणून जसे काम करते तसेच ती बुरशीनाशक, कीटकनाशक म्हणून देखील याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. याचा तुम्ही दोन प्रकारे झाडांना वापर करू शकता. एक तर तुम्ही मातीमध्ये अशीच मिक्स करून देऊ शकता किंवा हळदीपासून पाणी तयार करून त्याचा स्प्रे जरी झाडावरती केला तरी देखील खूप चांगला असा हा फायदा होतो. आता या हळदीसोबत आपल्याला अजून एका वस्तूचा वापर करायचा आहे, ती वस्तू म्हणजे हे ताक आहे, ताक देखील झाडांना अतिशय फायदेशीर असे आहे, कारण ताकामध्ये कॅल्शियम, प्रोटीन यासारखे घटक हे जास्त प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे आपल्या झाडाची वाढ चांगली होते. झाडावरच्या फांद्या सुदृढ मजबूत होतातच, पण जी पाने आहेत त्याचा देखील आकार मोठा होऊन पाने हिरवीगार चमकदार होण्यासाठी याचा खूप चांगला असा फायदा होतो. मात्र याचा वापर झाडांना करताना देखील हा प्रमाणशीरच करायला हवा, नाहीतर झाडांना नुकसान होण्याची शक्यता असते. हे जे आपण ताक घेतो तेव्हा हे थोडे आंबट असे घ्यावे. तुळशीच्या झाडावरती जर कसल्या प्रकारची कीड लागली असेल आणि हे जे ताक आहे ते एक लिटर पाण्यामध्ये दोन ते तीन चमचे व्यवस्थित मिक्स करून त्याचा स्प्रे जर तुम्ही झाडावरती केला तर कीड निघून जाण्यासाठी याचा चांगला फायदा होतो. मात्र हे जे ताक आहे ते जुने आणि थोडे आंबट असेच घ्यावे, म्हणजे झाडावरची कीड ही निघून जाईल. तुळशीच्या झाडाच्या कुंडीतील माती देखील पंधरा ते वीस दिवसातून एकदा हलवून मोकळी करायची, त्यामुळे माती ही भुसभुशीत होते आणि अशा मातीमध्ये आपल्या झाडांच्या मुळांची वाढ चांगली होऊन झाड हे चांगले वाढते. या झाडाला पाणी देताना देखील कुंडीतील माती हे चेक करून द्यावे. वरच्या बाजूची माती एक ते दीड इंच ही कोरडी होईल तेव्हाच या झाडाला पाणी द्यायचे आणि जेव्हा पाणी द्याल तेव्हा झाडाच्या अगदी शेवटच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचेल इतपत या झाडाला हे पाणी द्यावे. आता आपण हे जे ताक घेतलेले आहे याचा वापर हा किती प्रमाणामध्ये करायचा, तर एक लिटर पाण्यामध्ये आपल्याला एक तीन ते चार चमचे एवढाच या ताकाचा वापर करायचा आहे. जास्ती ताक हे घ्यायचे नाही, तर एक लिटर पाण्यामध्ये हे ताक व्यवस्थित मिक्स करून याचा वापर आपण तुळशीच्या झाडाला करणार आहोत. आणि एक दहा ते बारा इंचाच्या एका कुंडीसाठी ही पाव चमचा हळद ही मातीमध्ये ही व्यवस्थित मिक्स करायची. हळदीमुळे मातीमध्ये कसल्याही प्रकारची कीड किंवा बुरशी ही लागणार नाही, त्यामुळे अधूनमधून हा हळदीचा झाडासाठी वापर हा जरूर करावा. आता या अशा प्रकारे मातीमध्ये हळद मिक्स केल्यानंतर जे आपण ताकापासून पाणी तयार केलेले आहे ते एका झाडासाठी एक मग या प्रमाणामध्ये जर तुम्ही तुळशीच्या झाडाला महिन्यातून एकदा जरी दिले तर झाडाची वाढ ही चांगली होऊन आपले तुळशीचे झाड हे हिरवेगार व घनदाट हे होणार आहे. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.